औंढा नागनाथ शहरामध्ये बी वन फोटो स्टुडिओचे श्रीराम बांगर यांच्या हस्ते उद्घाटन. औंढा नागनाथ शहरात बी एन फोटो स्टुडिओ भुजंग सुरेश चव्हाण यांनी टाकले. छायाचित्राच्या दुनियेतील अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त असे औंढा नागनाथ नगरीत ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये भुजंग सुरेश चव्हाण यांचे एकमेव फोटो स्टुडिओ आहे. नुकतेच या बी एन फोटो स्टुडिओचे उद्घाटन कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांचे बंधू हिंगोली नगर परिषदचे बांधकाम सभापती श्रीराम बांगर यांच्या हस्ते रविवारी आठ नोव्हेंबरला झाले. बी वन फोटो स्टुडिओच्या उद्घाटन प्रसंगी औंढा नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनिल देव, प्रदीप गंभीरे, बाळासाहेब ठाकूर, संतोष भाऊ राठोड, तांडा वस्ती अध्यक्ष गोविंद चव्हाण, माजी सरपंच ब्राह्मणवाडा, दिगंबर चव्हाण, युवा सरपंच ब्राह्मणवाडा, डॉक्टर मुकेश पवार औंढा नागनाथ, डॉक्टर विजय राठोड पुणे, किरणभाऊ मोरे सहाय्यक अभियंता हिंगोली, विष्णुभाऊ खटके सरपंच सुकापूर, रमेशभाऊ मोरे उपसरपंच ब्राह्मणवाडा, दिलीप राठोड नगर सेवक औंढा नागनाथ, अनिलभाई देशमुख माजी उपनगराध्यक्ष साहेबराव देशमुख, सचिन राठोड, माधव गोरे यांच्यासह भुजंग सुरेश चव्हाण यांची मित्रमंडळी व नागरिक बी वन फोटो स्टुडिओच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.